हॅलो फ्रेंड्स, मी कोण, मी इथे काय करतोय आणि अध्यात्म या विषयावर बोलण्याची माझी अथॉरिटी काय? तर मी राकेश देशपांडे. मी गेले सतरा ते अठरा वर्ष अध्यात्म या विषयाचा अभ्यास करतोय ॲज अ हॉबी. त्याचबरोबर मी काही स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस देखील करतो, लाईक meditation. meditation लोकांना पण शिकवतो, योगा अकॅडमीजमध्ये लेक्चर पण देतो, थोडंफार काउन्सिलिंग पण करतो. आणि या सगळ्यामुळे मला असं वाटतं की सामान्य माणसापेक्षा थोड्या प्रमाणात काही ज्ञान मला अध्यात्माबद्दल जास्त आहे. तेच ज्ञान इतरांबरोबर शेअर करण्याच्या उद्देशाने आणि अध्यात्माबद्दल अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी मी हा यूट्यूब चॅनल सुरू करतोय. आज आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ आहे आणि थंबनेलमधून तुम्ही पाहिलं असेलच की अध्यात्म आणि त्याबद्दलचे गैरसमज याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. पण त्यासाठी आधी हे कळणं गरजेचं आहे की अध्यात्म म्हणजे मुळात नेमकं काय. या अध्यात्माच्या अभ्यासाच्या जेव्हा मी एकदम इनिशियल स्टेजला होतो त्या काळामध्ये एका आध्यात्मिक व्यक्तीला भेटण्यासाठी मी कोकण आणि गोवा याच्या बॉर्डरला असलेल्या अरवली नामक एका खेडेगावात गेलो होतो. तिथे गेलेलो असताना त्या आध्यात्मिक व्यक्तीची आणि माझी जेव्हा अध्यात्म या विषयावर चर्चा सुरू होती तर तेव्हा मी त्या व्यक्तीला विचारलं की सर, अध्यात्म या विषयाचा मूळ उद्देश काय? यावर ती व्यक्ती माझ्याकडे पाहून एक क्षण हसली आणि मग त्यांनी मला विचारलं, तुझं नाव काय? मी सांगितलं, माझं नाव राकेश. अच्छा, राकेश तुझं नाव आहे? मी फक्त हो म्हणालो आणि त्यानंतर मात्र त्यांनी प्रश्नांची सरबत्तीच सुरू केली. ती बाहेर उभी असलेली गाडी कोणाची आहे? ती गाडी देखील माझीच आहे. तू जी बॅग जवळ घेऊन बसलायस ती बॅग कोणाची आहे? मी म्हणलो, ती बॅग सुद्धा माझीच आहे. हा शर्ट कोणाचा आहे? हा शर्ट देखील मीच घातलेला आहे, म्हणजे तो माझाच असणार ना. मला कळत नव्हतं की त्यांना काय सांगायचं आहे, ते नक्की काय सुचवू इच्छित आहेत. मग त्यांनी विचारलं, हे शरीर कोणाचं आहे? मी सांगितलं, हे शरीर देखील माझंच आहे. ज्या हुशारीने तू उत्तर देतोय ती बुद्धी, ती हुशारी, हे सगळं कोणाचं आहे? म्हटलं, ते देखील माझंच आहे. आता तुझ्या मनात येत असेल की हा माणूस काय प्रश्न विचारतोय, सो ज्या मनात या गोष्टी येत आहेत ते मन कोणाचं आहे? मी म्हणलं, ते मन देखील माझंच आहे. अरे पण मग तू कोण आहेस? तू असं म्हणालास की तुझं नाव राकेश आहे, म्हणजे राकेश तुझं नाव आहे, तू राकेश नाहीयेस. ती बॅग तुझी आहे, याचा अर्थ ती बॅग म्हणजे पण तू नाहीस, तू हे शरीर नाहीयेस, हे शरीर तुझ्या मालकीचं आहे. जसं ती बाहेर उभी असलेली गाडी तुझ्या मालकीची आहे, जसं ती बॅग तुझ्या मालकीची आहे, ही शर्ट तुझ्या मालकीचा आहे, तसं हे शरीर तुझ्या मालकीचं आहे. तू राकेश नाहीयेस, राकेश तुझं नाव आहे. मग तू कोण आहेस? हे मन, हे बुद्धी, हे हुशारी, हे सगळं तुझं आहे. तू या सगळ्याचा मालक आहेस. पण तू म्हणजे कोण? कोण आहे हा मालक? हे सगळं ऐकून मी सुद्धा विचारात पडलो. आपण या शरीराचे मालक आहोत, आपण या मनाचे मालक आहोत, पण मग कोण आहे हा मालक? कोण आहे मी? आणि मग थोड्या वेळाने त्या व्यक्तीनेच मला सांगितलं की आपण कोण आहोत, मी कोण आहे, या प्रश्नाचं उत्तर शोधून काढणं म्हणजेच अध्यात्म. किंवा आपण कोण आहोत, मी कोण आहे, माझं खरं स्वरूप काय आहे, या प्रश्नाचं उत्तर शोधून काढणं हेच मुख्य अध्यात्माचा उद्देश आहे.
त्याचबरोबर अध्यात्मामध्ये असलेली हू एम I he concept सुद्धा इथूनच येते. स्वतःचं स्वरूप शोधण्यातूनच हू एम I he concept जन्माला आलेली आहे. आता हे सगळं ऐकल्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात येतो की ठीक आहे, माणसाच्या अंतरंगामध्ये असं काहीतरी आहे की ते आपलं खलस खरं स्वरूप आहे, आपलं शरीर म्हणजे आपण नाही आहोत, किंवा अनेक धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितलं जातं की आपण जसे कपडे बदलतो तसा आपला आत्मा शरीर बदलत असतो वगैरे वगैरे वगैरे. सो आपलं खरं स्वरूप म्हणजे शरीर नसून काहीतरी वेगळं आहे. पण काहीतरी वेगळं आहे या मुद्द्यापर्यंत माणूस आला कसा? किंवा असं सुद्धा म्हणता येईल की आपलं खरं स्वरूप हे शरीर नाहीये, किंवा आपलं खरं स्वरूप आपलं नाव, आपलं शरीर, आपली बुद्धी, आपला मेंदू, आपलं मन हे नाहीये आणि काहीतरी वेगळं आहे, हे तरी माणसाला का वाटलं असेल? तर याची सुरुवात होते माणसाच्या ऑब्झर्वेशनपासून. मानवाने ऑब्झर्व केलं की मेलेला माणूस आणि जिवंत माणूस याच्यामध्ये काहीतरी फरक आहे. मेलेला माणूस हा निश्चल पडलेला असतो, तर जिवंत माणूस हा सचेतन असतो. मेलेल्या माणसामध्ये चेतना नसते जी जिवंत माणसामध्ये असते, किंवा मेलेला माणूस हा याचे सगळे अवयव हे काम करणं थांबवलेलं असतं, तर जिवंत माणसाचे अवयव अजूनही काम करत असतात. पण यामागचं कारण काय? या माग यामागचं कारण जेव्हा मानवाने शोधायला सुरुवात केली तेव्हा त्याच्या लक्षामध्ये आलं की बाबा काहीतरी आहे, काहीतरी आहे जे मेलेल्या माणसामध्ये नाहीये पण जिवंत माणसामध्ये अस्तित्वात आहे. हे जे काहीतरी आहे यालाच आम्ही आमच्या philosophy च्या वर्गामध्ये एक्स एलिमेंट असं म्हणत असतो. आता हा जो एक्स एलिमेंट आहे त्याला एक्स एलिमेंट तरी आम्ही नाव का दिलं? तर गणितामध्ये किंवा बीजगणितामध्ये जेव्हा एखाद्या समीकरणाचं उत्तर काढायचं असतं तेव्हा आपण त्या उत्तराला एक्स असं गृहीत धरतो आणि मग त्या एक्सची व्हॅल्यू काढतो. सेम केस विथ दिस, spirituality मध्ये सुद्धा किंवा अध्यात्मामध्ये सुद्धा जेव्हा हे लक्षात आलं की काहीतरी आहे जे हे शरीर नाहीये, जे हे बाकीचे एलिमेंट्स नाहीयेत, काहीतरी असा सूक्ष्म घटक आहे जो या शरीराच्या आतमध्ये कुठेतरी वसत आहे, तो सूक्ष्म घटक नक्की काय आहे, त्याचं नेमकं स्वरूप काय आहे हे शोधण्यासाठी म्हणून मानवाने त्याला एक्स असं गृहीत धरलं. एक्सचा अर्थ होतो काहीतरी आहे ज्याची व्हॅल्यू काढायची आहे. आता तो एक काळ असा होता ज्या काळामध्ये एक्स हे अल्फाबेट नव्हतं, क्ष हे अल्फाबेट नव्हतं. सो त्यावेळेला मग मानवाने या एक्स एलिमेंटलाच वेगळी वेगळी नावं द्यायला सुरुवात केली. मग ती नावं काय होती? तर काय जण त्याला आत्मा असं म्हणायचा, काय जण त्याला soul असं म्हणायचा, काय जण त्याला ईश्वर म्हणायचा, काय जण त्याला देव म्हणायचा, काय जण त्याला सूक्ष्म घटक म्हणायचा, काय जण त्याला इनर एलिमेंट म्हणायचे. तर काही काळामध्ये त्यालाच ट्रूथ किंवा सत्य असं देखील संबोधन संबोधण्यात आलं. तत्वज्ञानामध्ये त्याला द्रव्य किंवा सबस्टन्स असं नाव देण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच तुम्ही कुठल्याही प्रकारचं सत्य शोधण्याच्या मार्गावर असाल किंवा ते शोधण्याच्या जवळपास पोहोचलेले असाल तर समजून घ्या की तुम्ही देखील आध्यात्मिक मार्गावर आहात. कारण शेवटी पारलौकिक सत्य शोधण्याची सुरुवात ही भौतिक सत्य शोधण्यापासूनच होते असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही. किंवा असं म्हणू की कुठल्याही प्रकारचं भौतिक सत्य शोधणं हे पारलौकिक सत्य शोधण्याच्या मार्गातलं पहिलं पाऊल आहे असं म्हणलं तर अतिशयोक्ती होणार नाही.
आता इथे एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे मी आता जे काही सांगितलं त्यानुसार देव, आत्मा, ईश्वर, परमेश्वर या सगळ्याचा अर्थ काहीतरी आहे असा होतो. देव या शब्दाचा अर्थ कुठली तरी मानवी आकृती आहे आणि तिने ही हे सगळं विश्व निर्माण केलेलं आहे असं नाही. देव या शब्दाचा सुद्धा अर्थ असा होतो की काहीतरी आहे. आता या काहीतरी आहेची किंमत माणूस काढतोय. आता इथे तत्वज्ञान असं सांगतं की तो जो एक्स एलिमेंट आहे, ज्याला तुम्ही नाव काहीही द्या, पण तो जो एक्स एलिमेंट आहे तो सगळ्यांमध्ये आहे. तुमच्यात आहे, माझ्यात आहे, हिच्यात आहे, तिच्यात आहे, या माईकमध्ये पण आहे, या कॉम्प्युटरमध्ये पण आहे, या मोबाईलमध्ये पण आहे. एकूण एक गोष्टीमध्ये एक्स एलिमेंट असल्यामुळे आणि त्या एक्स एलिमेंटलाच कुठल्या तरी काळामध्ये देव असं संबोधलं गेल्यामुळे चराचरामध्ये देव आहे असं म्हणलं जातं. हिंदीमध्ये कण कण में भगवान आहे असं हे जे म्हणतात ते तिथूनच आलेलं आहे. देव या शब्दाचा अर्थ काहीतरी आहे असा आम्ही लावतो, याचा अर्थ आम्ही पूर्णपणे विज्ञानाच्या बाजूने आहोत असं देखील नाही, आम्ही विज्ञानवादी आहोत असं नाही. कारण अध्यात्मामध्ये देखील, म्हणजे आत्ता मी इथे जे अध्यात्म एक्सप्लेन केलं त्या अध्यात्मामध्ये देखील अशा काही घटना घडत असतात ज्याची उकल विज्ञानाला देखील करता येत नाही, आणि म्हणून आम्ही पूर्णपणे विज्ञानाच्या बाजूने आहोत असं देखील नाही. कारण शेवटी विज्ञान देखील त्याच गोष्टींचा अभ्यास करतं ज्या गोष्टी मानवाच्या पाच इंद्रियांना जाणवत असतात, आणि अध्यात्मामध्ये अशा अनेक गोष्टी आहेत ज्या मानवाच्या पाच इंद्रियांच्या कक्षेच्या देखील बाहेरच्या आहेत. आता हा जो एक्स एलिमेंट आहे ज्याला वेगवेगळ्या काळामध्ये वेगवेगळी नावं देण्यात आली होती, या एक्स एलिमेंटचीच व्हॅल्यू काढण्याचं काम अध्यात्म आणि philosophy गेली हजारो वर्ष करतं. काही जण तर्कशास्त्र दुरुस्त्या करतात तेव्हा त्याला philosophy किंवा तत्वज्ञान असं नाव देण्यात येतं. तर जेव्हा ही गोष्ट स्वानुभवाने किंवा स्वानुभूतींच्या आधारे शोधण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा त्याला अध्यात्म म्हणतात. आणि हे शोधण्याच्या सगळ्या प्रक्रियांना स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस किंवा साधना किंवा उपासना असे संबोधण्यात येते. असो, आता आत्तापर्यंत जे अध्यात्माबद्दल ऐकलं त्यापैकी कितपत झिरपलंय तुमच्यात आणि कितपत डोक्यावरून गेलंय मला माहीत नाही. अशी अपेक्षा पण नाहीये की पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगावं आणि तुम्हाला अध्यात्म म्हणजे काय ते समजावं, किंवा आपण कोण आहोत, आपलं शरीर म्हणजे आपण नाही आहोत, आपलं स्वरूप काहीतरी वेगळं आहे, हे झेपण्यासाठी काळ जावा लागतो, वेळ जावा लागतो. अनेक वर्षांच्या अभ्यासातूनच आम्हाला पण हे कुठेतरी पटलेलं आहे की बाबा आपण हे शरीर नाही आहोत, आपण काहीतरी वेगळं आहोत जे आपण शोधणं गरजेचं आहे. त्यामुळे आत्तापर्यंत मी सांगितलेलं कितपत झेपलंय, कितपत पटलंय माहीत नाही, पण आपण आता मुख्य मुद्द्याकडे वळूयात की अध्यात्माबद्दल समाजामध्ये पसरलेले मोठे मोठे गैरसमज.
त्यातला सगळ्यात पहिला आणि इंटरेस्टिंग मोठा गैरसमज म्हणजे अध्यात्माला वयाची अट असते. अध्यात्म हे म्हातारपणी करायचं असतं, अध्यात्म हे तरुणपणी करायचं नसतं, अध्यात्म हे लहानपणी करायचं नसतं. हा अध्यात्माबद्दलचा असलेला सगळ्यात मोठा गैरसमज आहे, बाकी काही नाही. कोणतरी दार वाजवत आहे. स्टीव्ह जॉब्सने ॲपल कंपनीची स्थापना करायच्या देखील आधी तो एका वेगळ्या कंपनीमध्ये जॉबला होता. त्यावेळेला त्याला अध्यात्माची इतकी गोडी लागली होती की आध्यात्मिक गुरुच्या शोधार्थ तो भारतात आला होता. भारतामध्ये उत्तराखंड इथे नीम करोली बाबा यांचा आश्रम अजूनही आहे. त्या नीम करोली बाबांची भेट घेण्याच्या उद्देशाने स्टीव्ह जॉब्स त्यावेळेला भारतामध्ये आला होता. पण दुर्दैवाने स्टीव्ह जॉब्स आणि नीम करोली बाबा यांची भेट होण्याच्या आधीच नीम करोली बाबांचं निधन झालं होतं, त्यामुळे त्यांची भेट होऊ शकली नाही. त्यानंतर स्टीव्ह जॉब्स परत त्याच्या ठिक राहत्या ठिकाणी गेला आणि तिथे गेल्यावर त्याला एक आध्यात्मिक गुरु भेटले. त्यांनी त्याला सल्ला दिला की तू आत्ता अध्यात्माच्या नादी न लागता कामधंद्याच्या नंतरच्या नादी लागावंस, कामधंदा सुरू करावास असं मला वाटतं. आणि त्यांचं ऐकून स्टीव्ह जॉब्स परत कामधंद्याकडे वळला आणि तेव्हा त्याने ॲपल या कंपनीची स्थापना केली. असं असलं तरी स्टीव्ह जॉब्स हा आयुष्यभर आध्यात्मिक किंवा स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत होता, आध्यात्मिक अभ्यास देखील करत होता. या स्टीव्ह जॉब्सचा स्टुडंट म्हणजे फेसबुकचा founder Mark Zuckerberg. Mark Zuckerberg हा स्टीव्ह जॉब्सला मेंटॉर मानायचा आणि जेव्हा फेसबुकचा बॅड पॅच चालू होता त्यावेळेला मार्क झकरबर्ग काही सल्ले घेण्यासाठी किंवा त्यांच्याकडून काही इनपुट मिळेल म्हणून स्टीव्ह जॉब्सला भेटायला गेलेला. त्यावेळेला स्टीव्ह जॉब्स हा डेथ बेडवर होता. त्यावेळेला त्याने मार्क झकरबर्गला पण सल्ला दिला होता की तू भारतात जाऊन ये. त्याला त्याने भारतात जाण्याचा सल्ला का दिला होता, त्यामागे काय कारण होतं हे बाहेर नाही आलेलं. पण मार्क झकरबर्ग भारतात येऊन गेल्याचे फोटोज आजही गुगलवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना माहिती असलेला एक फेमस बँड म्हणजे बीटल्स. हा जो बीटल्स बँड आहे या बँडचे मेंबर सुद्धा भारतामध्ये येऊन गेलेले होते. कशासाठी? कॉन्सर्टसाठी नाही, ते देखील आले होते आध्यात्मिक गुरुच्या शोधार्थ. उत्तराखंडमधल्या ऋषिकेशमध्ये असलेल्या चौरासी कुटिया या आश्रमामध्ये त्या काळात त्यांचे वास्तव्य होते. या आश्रमामध्ये चौऱ्याऐंशी meditation चेंबर्स असल्यामुळे या आश्रमाला चौरासी कुटिया असं त्या काळात संबोधलं जायचं. अजूनही त्याचं ऑफिशियल नाव चौरासी कुटिया हेच आहे, पण आजकाल त्या आश्रमाला बीटल्स आश्रम असे देखील संबोधले जाते. आता स्टीव्ह जॉब्स किंवा मार्क झकरबर्ग किंवा बीटल्स बँडचे सगळे मेंबर्स हे त्यांच्या म्हातारपणी भारतात नव्हते आले अध्यात्माच्या शोधार्थ, ते त्यांच्या तरुणपणीच अध्यात्माची आवड जोपासत होते. आणि आपण विचार करतोय की माझं हे वय आहे का, माझ्यावरती वेळ आली आहे का? म्हणजे ज्या देशाला spiritual capital of the world असं कन्सिडर केलं जातं त्या देशातली लोक हा विचार करतायत, ही हास्यास्पद गोष्ट आहे. हास्यास्पद नाही, खेदास्पद गोष्ट आहे. हा म्हणजे भारत देशाला spiritual capital of the world असं म्हणलं जातं हे माहिती असेल आपल्याला, असं मी गृहीत धरतो.
आता अध्यात्मामधला दोन नंबरचा गैरसमज तो म्हणजे मी इतर कोणासाठी तरी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करू शकतो किंवा माझ्यासाठी कोणतरी वेगळी व्यक्ती स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करू शकते. हा अध्यात्मामधला अजून एक मोठा गैरसमज आहे. उदाहरणार्थ एखाद्या माणसाची समजा नोकरी गेली, जॉब गेला, तर अशा वेळेला त्याला जॉब मिळावा किंवा त्याची फायनान्शियल पोझिशन इम्प्रूव्ह व्हावी यासाठी जेव्हा त्याची बायको किंवा त्याच्या घरातली लोकं स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करतात तेव्हा वर्क होत नाही. अशा प्रकारे स्पिरिच्युअल प्रॅक्टिस किंवा अशा प्रकारे अध्यात्म वर्क करत नाही, काम करत नाही. पण काही ठिकाणी आपल्याला असं दिसतं की बाबा एखाद्या व्यक्तीची नोकरी गेल्यानंतर त्याच्या बायकोने कुठला तरी उपास तापास केला, व्रत वैकल्य केलं आणि अशा वेळेला त्या माणसाला खरंच नोकरी लागली. हे जेव्हा घडतं तेव्हा त्यामध्ये त्या माणसाच्या पॉझिटिव्ह थिंकिंगचं मॅनिफेस्टेशन हे कारणीभूत असतो. थोडक्यात जेव्हा एखाद्या माणसाच्या घरातली व्यक्ती त्याच्यासाठी काहीतरी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करत असते आणि जेव्हा त्याला माहिती असतं की माझ्या घरातली व्यक्ती माझ्यासाठी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करतीये, त्याच्यामुळे त्या व्यक्तीचं पॉझिटिव्ह थिंकिंग ट्रिगर केलं जातं. त्यामुळे तेच पॉझिटिव्ह थिंकिंग जेव्हा रिअल लाईफमध्ये मॅनिफेस्ट होतं तेव्हा आपण त्याला म्हणतो की अरे घरातल्या कोणीतरी व्यक्तीने काहीतरी केलं, याच्यासाठी स्पिरिच्युअल प्रॅक्टिस केली आणि याला पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळाले. पण इन रियालिटी जे पॉझिटिव्ह रिझल्ट्स असतात ते त्याचं स्वतःचं मॅनिफेस्टेशन असतं किंवा घरातल्या कोणीतरी केलेल्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसचा रिझल्ट असं याला कन्सिडर करता येणार नाही. थोडक्यात सांगायचं तर मी जर आजारी असेन तर मलाच औषध घेणं गरजेचं आहे. तसंच मला माझ्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट्स हवे असतील तर त्यासाठी मी स्वतः स्पिरिच्युअल प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे आणि हे अध्यात्मातलं एक सगळ्यात मोठं सत्य आहे. आता नंबर तीनचा गैरसमज, अत्यंत महत्त्वाचा गैरसमज आहे, अत्यंत कॉन्ट्रोवर्शियल देखील वाटण्याची शक्यता आहे. तो गैरसमज म्हणजे धार्मिकता आणि आध्यात्मिकता यामध्ये फरक आहे. देवघरासमोर दोन दोन तास बसून किंवा देवाच्या मूर्तीसमोर दोन दोन तास बसून जे काही केलं जातं ते कदाचित धार्मिकता असू शकते, आध्यात्मिकता नाही. अनेक वेळेला अनेक जणांना असं वाटत असतं की आपण आध्यात्मिक आहोत, पण मुळात ते धार्मिक असतात आणि त्यांना रिझल्ट्स मात्र आध्यात्मिकतेचे हवे असतात, जे पॉसिबल नाहीये. आध्यात्मिकता आणि धार्मिकता यामध्ये जो फरक आहे तो फरक जाणून घेणं खूप गरजेचं आहे. त्यावर कदाचित आम्ही उद्या वेगळा व्हिडिओ सुद्धा आणू, पण आत्ता हेच लक्षात ठेवणं गरजेचं आहे की धार्मिकता आणि आध्यात्मिकता या दोन कम्प्लिटली वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. एक काळ असा होता जेव्हा धर्म आणि अध्यात्म समानार्थी शब्द म्हणून कन्सिडर केले जायचे. नंतरचा एक काळ आला जेव्हा धर्म आणि अध्यात्म एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं सांगितलं जाऊ लागलं. पण आजचा काळ असा आहे ज्यामध्ये धर्म आणि अध्यात्म याचा एकमेकाशी काही संबंध नाही. धर्माचा पाया जरी अध्यात्म असला तरी आजच्या काळात धर्मामध्ये अध्यात्म कणमात्र देखील नाही उरलेलं. आणि म्हणून धार्मिक असलेली व्यक्ती आध्यात्मिक असेलच असं नाही आणि आध्यात्मिक असण्यासाठी धार्मिक असायलाच पाहिजे अशी अट नाही. शेवटी धर्म आणि अध्यात्म या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर एखादी व्यक्ती धार्मिक आहे की आध्यात्मिक आहे हे देखील ओळखता येतं. एखादी व्यक्ती जर का स्वतःला आध्यात्मिक म्हणत असेल पण ती जर का माणसांमध्ये धर्मावरून भेदभाव करत असेल तर त्या व्यक्तीला धार्मिक म्हणावं लागेल, आध्यात्मिक नाही. ही व्यक्ती ख्रिश्चन आहे, ती व्यक्ती शीख आहे, ती व्यक्ती पारशी आहे असं म्हणून जर का ती त्यानुसार त्या व्यक्तींशी कसं वागायचं, कसं बोलायचं किंवा त्या व्यक्तींबद्दल काय मत बनवायचं हे ठरवत असेल, त्या व्यक्तीला सगळी माणसं सेम, सर्व धर्म समभाव ही भावना जर का त्या व्यक्तीच्या मनात नसेल तर त्या व्यक्तीला धार्मिक म्हणावं लागेल, आध्यात्मिक नाही. त्याचबरोबर असं देखील म्हणता येईल की त्या व्यक्तीला आध्यात्मिकतेचा काही फायदा पण नाही झालेला किंवा ती व्यक्ती करत असलेल्या स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस त्या व्यक्तीला वर्क करत नाहीयेत असंच म्हणणं गरजेचं असेल. सो हा होता आजचा व्हिडिओ. आज आपण अध्यात्म या विषयावरचे अनेक गैरसमज जाणून घेतलेले आहेत. त्याचबरोबर अजून अनेक गोष्टी आपल्याला जाणून घ्यायच्या आहेत अध्यात्माबद्दल. आजपर्यंत तुम्ही अध्यात्माबद्दल जे काही तुम्हाला माहिती होतं ते सगळं विसरून जा. कदाचित याच्यानंतर असे पण काही व्हिडिओज येऊ शकतात जे व्हिडिओ तुमच्या आधीच्या समजांवर घणाघाती घाव घालेल वगैरे वगैरे. याच्यानंतर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण अध्यात्माबद्दलचे अनेक मुद्दे हाताळणार आहोत, जसं की धार्मिकता म्हणजे काय, आध्यात्मिकता म्हणजे म्हणजे काय, दोन्हीमध्ये फरक काय, वास्तुशास्त्र म्हणजे काय, ज्योतिषशास्त्र म्हणजे काय, हे खरंच वर्क करतं का की हे फक्त आहे किंवा ते एकेकाळी वर्क करायचं आता वर्क करत नाही. त्याचबरोबर मॅनिफेस्टेशन म्हणजे काय, अफर्मेशन म्हणजे काय, लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय. आजकाल या गोष्टी खूप ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे त्या तर आपण घेणारच आहोत. आणि खरं सांगायचं तर अध्यात्मामध्ये त्याचं विशेष महत्त्व देखील आहे. भारतीय अध्यात्माचा विचार केला तर लॉ ऑफ कर्मा ही एक अत्यंत इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सायकोलॉजिकल पॅटर्न्स म्हणजे काय, कंडिशन माइंड माहिती असेल आता. तर अशा अनेक विषयांवर आपण युट्यूब व्हिडिओज इथून पुढे बनवत राहणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुमच्या माहितीमध्ये जी कोणी लोक असतील ज्यांना अध्यात्मामध्ये आवड असेल त्या लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवा, त्यांना सुद्धा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सांगा. आणि तुम्हाला जर का कुठल्या विशिष्ट विषयावर व्हिडिओ हवे असतील तर खाली कमेंट करा. हा आपला फर्स्ट व्हिडिओ होता, आम्हाला खूप छान वाटतंय. अध्यात्म या विषयावरच्या आमच्या युट्यूब चॅनलचा पहिला व्हिडिओ आज आम्ही बनवलेला आहे सक्सेसफुली. तो कसा झाला, काय झाला माहीत नाही, बरंच इम्परफेक्शन असणार आहे, ते आम्ही हळूहळू इम्प्रूव्ह करत राहू. त्यासाठी तुमच्या सबस्क्राईब करण्याची जास्त आवश्यकता आहे, सो सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आयुष्य सुंदर आहे, आपल्याला अजून सुंदर बनवायचं आहे आणि त्यासाठी स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करत राहा. Rakesh Deshpande signing off.